बिना बापाच्या पोराला ती जवळ घेत म्हणते, "बाळा, गप, 2 दिवसांनी येणार आहेत पैसे, घेते तुला एखादा शर्ट." माहित असतं 2 दिवसात आईचा पैसा, आईलाही माहित असतं 2 दिवस आपल्याला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघे एकमेकाला मिठीत रडत असतात. पोरग बापाच्या आठवणीत रडत असतं, ती आपल्या कुंकवाच्या आठवणीत रडत असते. आणि ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, "गप गप की, बाप गेला म्हणून काय झालं? अरे बापासारखी आहे ना मी पाठीशी उभी. अरे दुसऱ्याचा कुंकू सुद्धा लिहिला नाही की तुझ्यासाठी. अरे अनेक वासना माझ्यावर पडत होत्या रे. दादा मामा काका म्हणत तुझ्यासाठी मी जगली की. गप रड. 2 दिवसांनी येतात माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट." तेव्हा पोरगा आपल्या आईच्या डोळ्यात पाणी पुसत आपल्या आईला म्हणतं, "आय नको शर्ट I, रडू नको आय, तू नको. तुला जर काही झालं तर कुठं जायचं आय? या मी शिकणार आहे, मी मोठं होणार आहे, मी पैसा आणणार आहे, आपण पण दिवाळी करायची आहे, तुझ्या अंगावर नवीन साडी मी चढवणार आहे, मी तुला साडी घेऊन आणणार आहे. एक ए म्हणून सांगतोय, घरात बाप असेल, आई असेल तर आई बापाकडून मिठी मारा. जेव्हा आम्हाला आई बाप लागतात तेव्हा घरात आपल्याला आई बाप नाही रे हरामखोरांनो. हे या वसंत हंकारेला विचारा, महाराष्ट्र नाही तर राष्ट्र अखंड आहे मुठीमध्ये घ्यायला निघालोय बघ. पण का हे आई, हे आई म्हणून आईला कधी मिठी मारलीस का? आणि त्या बापाला कधी कडकडून मिठी मारलीस का? नाही, नाही. तुकोबाराया म्हणतात, माय बाप केवळ काशी, त्याने न जावे तीर्थाशी. पण आम्ही सगळं देव केलं, पण घरातला हा देव आणि घरातली ही देवी मात्र आम्हाला कळाली नाही. अरे निर्लज्जानो, अशा उन्हात तुझा बाप तापला बघ. भर 12ला सूर्य मस्तकी येतो तेव्हा तुझा बाप शेतात घामात भिजत असतो, या रस्त्यावरून चालत असतो, आगा गा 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 कडाक्याचं ऊन झेलतो, पण कोवळं ऊन मात्र आम्हाला आमच्या गालावर सहन होत नाही. ए नालायकानो, हा बाप तुम्हाला कळना हरामखोर. हे बघ, आणि म्हणून आज सांगतोय बघ पोरा, आज घरी जायचं, त्या बापाला कडकडून मिठी मारायची, त्या बापाला सांगायचं, "पप्पा, एका वाघाला एका वाघानं जन्म दिलाय, मी कधीच, मी कधीच व्यसन करणार नाही, मी कधीच आत्महत्या करणार नाही. पप्पा, तुमची मान झुकल असं मी कुठलं कृत्य करणार नाही." बघ तुझ्या बापाची बीपीची गोळी बंद होते का नाही, बघ तुझ्या बापाची साखर कमी होते का नाही. उद्यापासून तुझा बाप वाघासारखा या मातीमध्ये कसा चालतोय बघ. हे पोरानो, आणि म्हणून पोरी तुला सांगतो, इकडे बघ, आज घरी पळत पळत जायचं बघ. हे आणि आईला दोन प्रश्न विचारलेस, आता आईकडे जायचं नाही, बापाची वाट बघायची. आणि त्या बापाची वाट का बघायची याचंही गणित ऐकून घ्या पोरीनो. ऐका का, जास्त वेळ तुला सांगत नाही बघ. इकडे बघ, रोज तीन वेळचं अन्न आमच्या ताटामध्ये येते. नालायक हरामखोरानो, नीट ऐक, रोज तीन वेळचं अन्न ताटामध्ये येतं बघ, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ.
रोज तीन वेळचा अंडा आमच्या ताटामध्ये येतात, सकाळ, दुपार, संध्याकाळ. आणि ते तीन वेळचा अन्न रोज आमच्या ताटात यावं म्हणून सकाळी 7 वाजता तुझा बाप घर सोडतो बघ आणि रात्रीच्या रात्रीच्या 10 वाजता तुझा बाप घरी येतो बघ. आज त्या बापाची वाट बघायची. 6 वाजले तर अजून बाप दिसत नाही, 7 वाजले तर अजून बाप दिसत नाही, 8 वाजले, 9 वाजले, रात्रीच्या 10 वाजता बाप घरी आला. हे पोरी, रात्रीच्या 10 वाजता बाप घरी आला. आला रा आला, एकच काम करायचं बघ. हे पोरी, आला रा आला, एकच काम करायचं, समोर बापाला बघायचं, सगळी जळमट तोडून टाकायची, कशाचाही विचार करायचा नाही आणि पळत पळत जायचं पोरी, पळत पळत जायचं, पळत पळत जायचं आणि त्या बापाला कडकडून मिठी मारायची. एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची बापाला, एवढ्या घट्ट मिठी मारायची, बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. हे बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. तुझ्या बापानं तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं ग, पोरी काय झालं, असा हंबरडा कधीच फोडला नव्हतास, काय झालं? हे पोरी, तुला शाळेत कोण काय बोललं का? बाई काय बोलल्या का तुला? आई काय बोलली का तुला? काय हवं का तुला? मैत्रिणी काय बोलल्या का? पोरी, माझ्या लेकरा, ए माझ्या पाखरा, सांग की र, का असा हंबरडा फोडतोय? त्यावेळेला बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसत आपल्या बापाला सांगायचं, पप्पा काही नाही झालं, पप्पा काही नाही झालं, पप्पा मला आई काही नाही बोलली, मला बाई काही नाही बोलल्या, पप्पा मला कोणी काही नाही बोललं, पप्पा पप्पा जेव्हा मी 1.5 वर्षाची होते ना पप्पा, पप्पा जेव्हा मी 1.5 वर्षाची होते ना पप्पा, तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती पप्पा, पप्पा तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. मला आई रागवली तर अंगणामध्ये येऊन मी उभी राहत होती पप्पा, पप्पा मला आई रागवली तर अंगणामध्ये येऊन मी उभी राहत होती आणि तुम्ही जसं येत होता तुम्हाला कडकड मिठी मारायचे. कारण बापाची किंमत त्या पोराला विचार. हे पोरा, हे बापाची किंमत त्या पोराला विचार, ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. भागे कधी तर एखाद्या अनाथ आश्रममध्ये जायचं पोरा, ए नालायक हरामखोर, कधी तर एखाद्या अनाथ आश्रममध्ये जायचं बाग, जिथं ए ए 7-8 वर्षाचा पोरगा हातामध्ये थाळी घेऊन भात खात असता, त्या पोराच्या कानामध्ये हळूच विचारायचं, तुझ्या बापाचं नाव काय रे? ए त्या पोराच्या कानामध्ये हळूच विचारायचं, तुझ्या बापाचं नाव काय रे? हातातली थाळी फेकून देत, तोंडातला भात काढून टाकत आणि ते पोरग हंबरडा फोडत म्हणत, मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही, माझ्या आईनं कधी मला घास भरवला नाही, बापानं मला खांद्यावरती खेळवलं नाही, आई पण नाही आणि मला बाप पण नाही. बापाची किंमत त्या पोराची, बाप त्याला लहानपणी निघून गेलाय बाग. तुमचा बाप वेळेला सुद्धा तुमचा हा तुम्हाला कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन वेळेला कपड्याचं दुकान वाटत पाठीमागे तुमचा बाप आहे. पोरांनो, तुमच्या पाठीमागे तुमचा बाप आहे. कपड्याला हात घाल, तो कपडा तुमचा होतो. ज्या वस्तूला हात घालाल ती वस्तू तुमची होते पोरांनो. एखाद्या महागड्या वस्तूला जरी हात घातला तरी बाप लांबून म्हणतो, हे दादा, हे दीदी, काय घे चल, पैसे बघतो. हे पोरानो, हे ती सगळे तुमचे होतात. हे सणासुदीला कपडे घालून तुम्ही मिरवत असता. बापानं शर्ट घेतला, माझ्या बापानं पॅन्ट घेतली, माझ्या बापानं हे घेतलं, माझ्या बापानं ते घेतलं, माझ्या बापानं दिला. हे पोरी, सणासुदीला तुम्ही नटून थटून मिरवत असता आणि बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभं असतं बघ. हे बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभं असतं. हे तुमच्या अंगावरचे नवीन कपडे डोळे भरून बघतं आणि त्या पोराच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी येतं. पोरा, माझा जीवन तर अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढली. हे बाप जिवंत असता तर माझ्या सुद्धा नवीन. नालायकानं, बाप सांगतो पोरग माझ्या हाताखाली आलं, बाप सांगतो पोरग माझ्या खांद्याला खांदा लावतं. आणि तेच पोरग ज्या वेळेला नालायकानं व्यसन करतं, तेच पोरग ज्या वेळेला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात पोरींना फसवतं, हे त्या बापानं जगायचं कसं? तेच पोरग ज्या वेळेला हातामध्ये सिगारेट घेतं, अरे ऐक रे, ज्याला बाप कळाला आहे, ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये झेंडू ठोकला. हे ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये झेंडू ठोकला. ही माती आहे माझ्या संभाजी राजांची, ही माती आहे माझ्या छत्रपती शिवाजी राजांची. हे पोरा ऐक रा, वय वर्ष 32 माझ्या संभाजी राजांचं. ए ऐक, वय वर्ष 32 माझ्या संभाजी राजांचं. संभाजी राजांना कैद झालेले आहे. हे संभाजी राजांना कैद झालेले आहे. 39 दिवस संभाजी राजांच्या शरीराचा हाल हाल झालेला आहे. साखळदंडामध्ये संभाजी राजांना बांधलेला आहे. हे जखमेतून रक्त टप टप जमिनीवरती कोसळत आहे. असंख्य जखमा संभाजी राजांच्या शरीरावरती आहेत. हे आणि त्या प्रत्येक जखमेतून टप टप रक्त खाली गळत आहे. आणि बादशाह औरंगजेब संभाजी राजांना म्हणतो, संभा, ए संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे. हमें चाहिए सिर्फ तेरे पिता का स्वराज्य, वो हमारे चरणों में रख, हम तुम्हारी जान बख्श देंगे. त्यावेळेला मृत्यूच्या दारात, मृत्यूच्या दारात औरंगजेबाच्या नजरेमध्ये नजर घालत म्हणजे संभाजीराजे औरंगजेबास उत्तर देतात, या शरीराचे तुकडे तुकडे केलेच तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझं स्वराज्य कळालेलं आहे. हे पोरानो, संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे तुकडे होतात, पण हा राजा हे आपल्या बापासाठी झुकत नाही रे, झुकत नाही. हे पोरानो, तो बाप तुम्हाला कळाला का? नाही रे नाही. नालायकानं, आत्महत्या काय करता? काल एक बाप पळत आला, कडकडून मिठी मारली. सर, सर, एक महिन्यापूर्वी जर मला भेटला असता तर माझ्या पोरानं आत्महत्या केली नसती सर. मोबाईल फक्त दिला नाही म्हणून माझ्या पोरानं आत्महत्या केली सर. 4000 रुपये कमी पडत होतं, 2 दिवसातच त्याला घेऊन देणार होतो, पण पोरानं दम नाही काढला, पोरानं आत्महत्या केली, पोरानं आत्महत्या केली. हे नालायकानं, बापानं मोबाईल नाही दिला म्हणून आत्महत्या करता, हे हातामध्ये सिगारेट घेता, हरामखोर, त्या बापानं जगायचं कसं रे? तुझ्या चितेला अग्नी देताना त्या बापाची व्यथा आणि त्या बापाचा हाल काय होत असेल कळालं का आम्हाला? साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये तुझ्या काळजामध्ये मी पेरतोय बघ पोरी, हे पोरी, आणि म्हणून तुला सांगतोय, तुला बाप समजावून घ्यायचा आहे, तुला आई समजावून घ्यायची आहे, तर आज पळत पळत घरी जायचं आणि आईला दुसरा प्रश्न करायचा. जास्त वेळ बोलत नाही का? कवळं ऊन फक्त आमच्या चेहऱ्यावर आलं तर एवढा त्रास होतो नालायकानो, आणि असंख्य वेदना सहन करून तुला जन्म दिलेल्या आई बापाला काय होत असेल? हे निर्लज्ज निघालो आम्ही, निर्लज्ज निघालो नालायकानो. हे त्या बापाला पोलीस स्टेशनला उभं करू लागलो. आज तुझ्या समोर तुझा बाप ठेवतो, आज तुझ्या समोर तुझी आई ठेवतो. हे हरामखोर, ऐका पोरी, आज पळत पळत घरी जायचं आणि त्या माऊलीला दुसरा प्रश्न विचारायचा. आणि त्या माऊलीला दुसरा प्रश्न का विचारायचा याचं कारण तुला सांगतो.
ट्रिपल जरा शांत कर, ट्रिपल.
त्या माऊलीला करत होती, पप्पा पप्पा, आईनं मला मारलं पप्पा, तुम्ही मला उचलून घेत होता, माझ्या डोळ्यातलं पाणी पुसत होता आणि तुम्ही मला म्हणत होता, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया. पप्पा पप्पा पप्पा, तुम्ही माझ्या समजूत काढण्यासाठी माझ्यासाठी अंगणामध्ये घोडा होत होता, तुमच्या पाठीवर मी बसत होते, माझा घोडा माझा घोडा माझा घोडा म्हणून अंगणभर मी तुम्हाला फिरवत होती. पप्पा पोत पोत म्हणून तुमच्या पाठीवर मी बसत होती, रात्रभर तुमच्या छातीवर मी झोपत होती. पप्पा 1.5 वर्षाची होती तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. पण पप्पा आता मी मोठी झाली, आता मी कॉलेजला जाती, आता तुम्ही मला बंधनामध्ये ठेवता, इकडे का गेलीस, तिकडे का गेलीस, हे का केलंस, ते का केलंस, कोणाशी बोलत होतीस. पप्पा तुम्ही आता मला आवडत नाही पप्पा, I hate you पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते पप्पा, मला काही लागलं तर मी माझ्या आईला मागते, पण तुमच्या समोर येत नाही पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते. पण पप्पा आज शाळेमध्ये गेली होती पप्पा, एक परिवर्तनाचं वादळ ऐकून आली पप्पा, आणि माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा, म्हणून मिठी मारते, माझा हरवलेला बाप मला परत मिळाला म्हणून मिठी मारते. हे पोरीनो, हे पोरीनो, हे पळत पळत आज जायचं, हे त्या बापाला कडकडून मिठी मारायची. हे.